रडू नका तुम्ही, काय नाही, आता काय करणार त्याला, आपल्या हातात नाहीये. काय झाले फक्त सांगा.
काय सगळं सगळंच वाहून गेलं, काय राहिलं?
काय कसलं पीक होतं ते?
सोयाबीन होते, कांदा होता, हे शेट गेले, यातलं माल गेला बा.
बरोबर.
स्प्रिंकलर तर एक साठ गेला बा.
रडू नका, काय नाही.
आता याचा नुकसानीचा अंदाज तुम्ही बांधू शकता, किती या शेतकऱ्यावर आता वेळ आलेली आहे. या माध्यमातून आपण पाहताय, लवकरात लवकर प्रशासनाने यांचे पंचनामे या ठिकाणी केलेले तर आहेतच, पण मदत देखील प्रशासनाच्या वतीने मागणी या ठिकाणचे ग्रामस्थ करतायत.